Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी मुंबईत आहे आमच्या सासरवाडीत. सो आता आम्ही निघतोय आमच्या आत्याच्या घरभरणीसाठी. सो त्यांची वास्तुशांती आहे आज ठाण्याला. सो आम्ही आता निघतोय ठाण्याला जायला. आज शनिवार आहे, सुट्टी पण आहे. मॅडमची अजून तयारीच होत नाही, सालाबादप्रमाणे उशीर होतोयच त्यांना.
झाली.
होईल काय आजला? चला पटापट.
झाली.
वाजलेत किती बघा, नाही तर तिथं फक्त जेवायला जायला होईल. तर म्हणतील जेवायला आलाय की वास्तुशांतीला आलाय. मी पहिला दिसतोय का बघू दे मला टाकाटाक, बाकी जाऊ दे. दुपट्टा तेरा नो रंग दा.
चला.
नाही नाही या. आमच्या सासूबाई लाजून पळत आहेत कॅमेऱ्याला घाबरून. सो गाईज, अर्धा तास झाला, मॅडम अजून आले नाहीत. मी खाली गिफ्ट घेऊन उभा आहे.
अर्धा तास झाला.
मी आता परत वरती येणार होतो, झोपणार होतो डायरेक्टली. चला चला चला. सो गाईज, आम्ही आमच्या सासरीबुवांची हयाबुसा घेऊन निघालोय, कारण की आपल्या मोठ्या गाडीत भरपूर सारं सामान आहे. सो मोठी गाडी नाही घेतली, ही गाडी पार्किंगला पण बरी पडेल पनवेलला, आणि तिथून आम्ही ट्रेननी जाणार आहे. सो चलो let's go. So guys, आम्ही पनवेल स्टेशनच्या इथे पोहोचलोय आता आणि गाडी आपली पार्क केली, सासरीबुवांची हयाबुसा. आणि तिथून आता आम्ही निघतोय पनवेलवरून ट्रेनने. बऱ्याच वर्षानंतर ट्रेनमध्ये बसणार आहे, दोन तीन वर्षानंतर. सो चलो let's go. Actually चार वर्ष मी होतो मुंबईत, सो लोकलचं लोकल ट्रेनचं मला माहिती आहे बऱ्यापैकी. सो इथून direct Panvel to Thane train आहे. कारण तुम्ही तिकीट काढलेत काय? नाही तर परत लाईनमध्ये उभं राहायला लागेल आपल्याला. सो चलो, मग काय प्रॉब्लेम नाही, पटापट नाही म्हणजे पटापट जाऊया. इथे भेटेल का बिसलेरी आतमध्ये? नाही तर मी तिकडून घेतो. मॅडम सगळं नवीन नवीन झालंय हो अख्खं स्टेशन, मला काही कळेना, तिकडे कन्फ्यूज झाल्यासारखं झालं मी.
समजत नाही काय?
थंड होते, जास्त हुशारी दाखवतो तरी मुंबईत लोक.
का?
माझी हॉटेल उचलून चालली आता. चल बस चल. त्याला वाटलं नवीन आलंय काय कुठलं. आता आहेस काळी तर काळीच दिसणार ना. बऱ्याच वर्षानंतर लोकलमध्ये बसलोय मी आता. आता आम्ही उतरलो ह्या ट्रेनमधून आणि इकडे लागले ठाणे. चला चला चला, पटरी क्रॉस करून. अरे इथं जायलाच नाही, उडी मारायला आहे. मग कशाला म्हटलं इकडून चला म्हणून, सांगतोय तिकडून जाऊया, शॉर्टकट मारायला जातोय. खाली बुगट. ते मुंबईचे दिवस आठवले गाईस. चार वर्ष होतो ना, नुसती पळापळ, इकडून इकडे इकडून तिकडे, त्या प्लॅटफॉर्मवरून या प्लॅटफॉर्मवर. मॅडम माझ्या पुढं पळत आहे.
तुझा फोन आलता ना, मग काय सांगितले त्यांनी? रिक्षाने की बसने? रिक्षाने जायचं. वर्तकनगर मीटरसाठी लाईन आहे काही नक्की? नाही ते शेअरिंग असेल. वर्तकनगर ना. फायनली आम्ही पोहोचले लोकेशनला. सो आता चौदाव्या फ्लोअरवरती आहे I think. So इथे लिफ्ट कुठे आहे तीच भेटे नाही आम्हाला. दिसते काय तुम्हाला? चला.
अशा प्रकारे वारंवार प्रभुपदी नमावी शिर नयनी वाहे अश्रुपुर सद्गद कंठ लागला नयन वाहू लागले माता उसे कन्येस रात्र जागली येण्यास सत्यनारायण व्रत कथायां तृतीयोऽध्यायः.
आज नाही गेले तुझ्या कुठे दाखव.
पुंडलीक वरदे हरि विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पार्वतीपते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम.
पाय पडा.
श्रीमद सत्यनारायण महाराज की जय. नित्य कर्माट बोनवाणी लौकिक जाऊन नौका हलकी पाहून आश्चर्यचकित झाला.
बाळानीच लावायचं असत.
संन्यासाचे सत्यवचन पडला मूर्छित होऊन सावध होता शोकल सावध वत्सला पुरुषोत्तमा तेथे माझी काय कथा. आता देवा कृपा करा तुझ्या करेल जाता घरा शरणागता क्षमा करा लोटांगण घालो अंतेंद्र यच्छमे.
हॅपी बर्थडे. चल.
याच्यावर झाकण ठेवा, नैवेद्य घरी जाऊन दे. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना हे आता जय जय रघुवीर समर्थ. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नाकं महिमान सचन्द यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रशय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे.
नाही नाही करून बरोबर घेतला. अजून खा खा खा, अरे खा बघ, ऊ करत बरोबर घेतला. श्रीशचं तोंड बघ, हसला हसला. नीट वाढ, व्यवस्थित वाढ, जमत असेल तर वाढ, नाही तर सोडून दे. नको खाऊस, आज उपवास धर. बड्डे आहे मग उपवास धर.
काका बसतोय, तुम्ही दोघा जोड्यान बसा, जोड्या जोड्याने बसा.
आमचं झालं की मम्मी पप्पा बसतात तुझ्याकडे.
लोणचं.
नाही नाही, आम्ही देवाचे नैवेद्याचे दोन ताट आहेत ना, ते वरती आम्ही जेवणार.
हा,
त्यांनी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा ओरिजिनल फोटो आहे ना, त्याच्यावरून त्याचे चित्र काढलंय.
चित्र काढलं आणि त्याची कॉपी आम्हाला दिली त्यांनी आणि ती एक्सक्लुझिव्ह कॉपी आहे त्याचे, म्हणजे त्याच्याकडे त्याचे राईट्स आहेत.
तर त्याची आणि त्याची कॅनव्हास पेंट तर तो आहे. आणि त्याच्या हो,
तेच मी आल्यावर पहिली पेंटिंग बघत होतो.
तर ते अत्यंत म्हणजे त्यांनी बारकाईनं जो ओरिजिनल फोटो आहे त्या फोटोचाच त्यांनी प्रतिकृती त्यांनी रेप्लिका बनवली आहे.
रेप्लिका हा.
त्याच्यानंतर आपले मावळे हे सगळे, हो,
हे दाखव, हे पहिले दाखव ना मग.
हा, हे चढणारे,
हे चढणारे गड
सर
गड चढणारे म्हणजे
चढणारे मावळे जे आहेत, घोरपडे बंधू,
आणि जिंकून देणारे,
चला काय यांना दोघांना जेवायला.
जिंकून देणारे
जे म्हणजे सिंहगडावरचे म्हणजे घोरपडीने बोलतात ना, तसे घोरपडे बंधू दोघं होते जे किल्लेवरती चढायचे, तर त्यांचं ते हे आहे आठवण.
हा हा
त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे वरती.
हम्म.
त्याच्यानंतर मेघडंबरीमधला जो रायगडावरची आहे तो
हा, रायगडावरचा आहे ना सीन तो.
तारा राणी आहेत.
ताराराणी आहेत. आपल्या म्हणजे स्वराज्याच्या रक्षणासाठी जसे पुरुष मावळे होते तशा स्त्रिया पण खूप लढल्या, तर त्यांची आठवण आम्ही हे केलंय. त्याच्यानंतर
बहिर्जी
बहिर्जी नाईक आहेत,
बहिर्जी नाही,
हा,
त्याच्यानंतर जीवा माला आहेत, त्याच्यानंतर म्हणजे हे सगळे शूर योद्धा आणि मावळे, त्यांची आठवण म्हणजे कायम लक्षात राहील.
आपले महाराजांच्या ह्याच्यातले सगळे
त्यांनी स्वराज्यासाठी जी म्हणजे प्रेरणा होती ती सगळी आमच्या आम्हाला पण आमच्या डोळ्यात राहील, आमच्यावर त्यांचे संस्कार होत राहतील, म्हणून आम्ही ते सगळं डोळ्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला.
डोळ्यासमोर आम्हाला कायम डोळ्यासमोर आहे. राजमुद्रा.
असं आम्ही
थीम आहे ती काय?
थीम आहे, छान आहे.
स्वराज्य तसाच
शिवकालीन असा
हा,
शिवकाल.
दरवाजा असला पाहिजे.
थीम छान आहे आणि क्रिएटिव्हिटी पण मस्त आहे.
हो.
असेल.
ना?
मम्मी अनुषा
भाई
आणि ही सगळी सजावट आहे ना, ही आमची
ही पल्लू, ही पल्लवी यादव यांनी
पल्लवी
पल्लवी
केलेली आमच्या
यादवनी गेले ना.
पूर्ण सजावट खूप छान.
आमच्या बर्थडे गर्लने केलेली आहे. आणि खास पूजा आम्ही पल्लूचा बर्थडे बर्थडे म्हणून आम्ही पूजा ठरवली माहितीये.
आणि हो,
आणि इकडची सुरुवातच पल्लीच्या बर्थडे पासून केली.
म्हणजे
आम्ही विचार विचारलं ना, तर ते बोले तीन मेला चा चालेल का, तर म्हटलं आम्हाला तीन मेलाच हवी होती आणि त्यांनी तीन मेच सांगितली.
तीन किंवा सात असं
आणि पल्लवीचा बर्थडे असतो हे आमच्यासाठी खूप म्हणजे, आणि बर्थडे असून सुद्धा तिने एवढी मेहनत केली आहे ना, खूप छान.
बड्डेचा मुहूर्त चांगला होता.
फुलांची आरस बघितली ना,
हो,
त्यांना सांगितलं तसं.
किती सुंदर केलं.
आणि सगळ्यांना आवडलं तिचं म्हणजे क्रिएटिव्हिटी. तिने सकाळी आहे ना बाहेरपासूनच रांगोळी, फुलांची रांगोळी काढली ती.
आता आता पण ते रिपेअर करणार आहे ती.
आता करायची
आपण आता येत राहायचं
हा.
हो.
हम्म.
हा
एक स्टॉप वाढला.
काढले की ठेवले.
हा काढले नाही.
ए शैलू, त्याने किती सांगितले? पाच हजार सहाशे.
ए, इकडे इकडे फोटो.
बेटा.
फोटो.
तुम्ही आलात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आम्ही वाट बघत होतो.
शिवाजी महाराजांची समाधी आहे या बाजूला.
आणि ही आमची आठवण म्हणून शिवाजी महाराजांची पण आठवण येईल. आणि इकडे चला का
चला काय इकडे.
जा.
व्यवस्थित खाली बघ, खाली बघ पाय.
महाराज. हा,
हम्म.
हो, आता काय इथेच होतो.
हे किचन आणि हॉल, हॉल इकडचा आणि बेडरूम.
हो, बाय. चला.
छोटस घर.
येतो.
राहिला असतात तर खूप बरं वाटलं असतं.
नको आता, पुण्यात तिकडे महिनाभर बंद आहे ना, म्हणून जायचं आहे आता.
हो, नाही आलात पण.
हम्म. चला.
चल, काळजी घे.
चलो.
चला, बाय बाय.
बरं झालं.
चला.
चलो, बस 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 बस.
सावकाश जा.
सो गाईज, फायनली आमच्या सावंत फॅमिलींच्या आत्याची सगळी वरणी आणि सत्यनारायणची पूजा पण झाली. पल्लूला पण आमच्या आम्ही विश केलं बड्डेचं, तिचा बड्डे होता आज. सो आता आम्ही निघतोय डायरेक्ट पनवेल. सो आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग कंटिन्यू ठेवला तर खूप मोठा होईल. सो चलो, बाय बाय, गुड नाईट. नाही, sorry, good night, good good afternoon, bye bye, take care.